नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे आज तुम्हाला ही वनस्पती दाखवतोय. हिचं नाव आहे लाजाळू. तर हिचं मी तुम्हाला सविस्तर आता माहिती देते बघा. लाजाळू बघा कसं असते बघा, पानं बघा तुम्ही असे. आता मी पानाला हात लावतो बघा, पानं अशी मिटणार बघा. स्पर्श केला का ती पानं असे मिटतात. तर तिच्यात आकुंचन पावण्याची अशी एक क्षमता आहे. तर आयुर्वेदात लाजाळूला खूप असं महत्त्व आहे. बघा इथं पूर्ण तिला फुलंसुद्धा आलेत आणि दुसरं बी सुद्धा आलेलं आहे बघा, बी सुद्धा आलेलं आहे आणि फुलं आहेत बघा. इकडे आहे, परत इकडे मागे आहे माझ्या इकडे पूर्ण, आणि साईडला पण आहे बघा तिकडे. एवढं म्हणजे ते एकदा जर झालं तर भरपूर होतंय. तर आता तुम्हाला मी याची सविस्तर माहिती पुढे देतोय.
मंडळी, लाजाळूचे फायदे सांगावे तेवढे कमीच, परंतु तुम्हाला मी आता एक तुम्हाला आज माहितीच देतो सविस्तर. कारण काय, तुम्ही बरीचशी माहिती बघत असाल, तुम्हाला फक्त सांगितलं जाईल ही वनस्पती कशावर चालते, पण ती कशी घ्यायची, तिचा वापर कसं करायचा, कोणीही अशी परिपूर्ण माहिती देत नाही. परंतु मी आपल्या समाज बांधवापर्यंत याचं पूर्ण म्हणजे प्रमाण कसं घ्यायचं, त्याचा उपयोग कसा करायचा किंवा त्याच्यात जर काही दुष्परिणाम असतील तर काय होतील, हेही मी सविस्तर माहिती देतो. शक्यतो दुष्परिणाम असतील तर मी सांगतही नाही, कारण काय प्रत्येकाला ते करता आलं पाहिजे आणि ते उपयोगात झालं पाहिजे, म्हणून माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तर आता बऱ्याचशा जणांना बघा मुतखडा हा आजार कॉमन सुरू झाला आहे. बऱ्याचशा जणांना बघा मुतखडा होतो. तर जर मुतखडा झाला तर तुम्ही काय करायचा, ह्या लाजाळूच्या मुळं काढून आणायची आणि जर मुळं चांगली ठेचून घ्यायची आणि तुम्ही जर एक ग्लास पाणी घेतला आणि त्याच्यात समजा मूठभर मुळं टाकली आणि चांगला जर अर्धा ग्लास राहील एवढा जर करा आणि त्या मुळाचा काढा अर्धा अर्धा कप सकाळ संध्याकाळ असं जर तुम्ही 10 ते 12 दिवस केलं तर तुमचा मुतखडा विरघळून जाईल आणि तुम्हाला लवकरात लवकर आराम पडेल. तर तुम्ही हा प्रयोग करू शकता. असं खूप महत्त्वाची वनस्पती आहे. आणि तसंच एक कॉमन आजार म्हणजे बघा, बऱ्याचशा आता धावपळीच्या जीवनात हे फास्ट फूड अन्न किंवा आपली बदलती जीवनशैली यामुळे बऱ्याच जणांना मूळव्याधीचा त्रास होतो. तर मूळव्याधीचा त्रास जर झाला तर ज्यांना ज्यांना समजा रक्त पडतंय, खाज येते किंवा अजून सूज आहे, तर तुम्ही काय करा, लाजोळच्या पानाचं चूर्ण करायचं. जर एक ग्लास दुधात गाईच्या एक चमचा लाजोळच्या पानात चूर्ण घेतलं आणि दुधासोबत जर घेतलं तर तुम्हाला मूळव्याधीच्या याच्यात खूपच आराम मिळेल आणि लाभकारक आहे. तुम्ही हेही साधा आणि सोपा प्रयोग करू शकता.
किंवा बऱ्याचशा जणांना बघा मूळव्याधीचं कोंब आलेला असतो आणि तो खूपच त्रासदायक होतो, तर त्या कोंबावर तुम्ही काय करू शकता, लाजाळूच्या पानाचा जर रस काढला आणि कापसाच्या बुळाने जर त्याच्यावर ठेवला, असं करून जर ठेवला तर तो हळूहळू कोंब गळून जातो किंवा हळूहळू बरा निघून जातो, असा उपयोग होईल. किंवा अजून दुसरं असंही करू शकता, बियाचं किंवा पानाचं चूर्ण करून जरी लावलं तरीही कोंब बरा होतो. असा हा मूळव्याधीत कोंबासाठी खूपच फायदेकारक आहे. आणि तसंच बघा बऱ्याचशा जणांना बघा काही अंगावर अचानक गाठी येतात किंवा एखाद्या जागी अशी सूज येते, तर तुम्ही सूज आलेल्या भागावर लाजाळूच्या पानांचा जर लेप करून लावला तर तुमची सूज आपोआप कमी होईल आणि आराम पडेल. तसंच जर गाठ असेल आणि जर गाठीवर लाजाळूच्या पानाचा लेप लावला तर ती गाठ हळूहळू कमी होईल. असं तुम्ही जोपर्यंत तुम्हाला फरक म्हणजे आराम वाटत नाही तोपर्यंत तुम्ही हा प्रयोग करू शकता, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कारण त्याच्यात लाजाळूत एवढं ताकद आहे का ते खेचण्याचं का आकुंचन पावण्याचं, ते बरोबर एखादी गाठ असेल तर ती दाबून किंवा खेचून ताणून बसवते आणि सूजसुद्धा कमी करते, एवढं फायदेकारक आहे. तसेच तुम्ही जर बघा सांधेदुखी असेल किंवा सांधिवात असेल तर तुम्ही याच्यात लाजाळूच्या पानाची पावडर 1 चमचा जर दुधासोबत घेतला तर त्याच्यातसुद्धा फायदा होतो. आणि तसेच बऱ्याचशा जणांना बघा मानसिक तणाव, टेन्शन, धकाधकीच्या जीवनामुळं बरंचसं अनेक कामाच्या लोडमुळं किंवा कौटुंबिक किंवा इतर अनेक कारणामुळं मानसिक तणाव येतो. तर लाजाळूच्या पानात आपल्याला आलेला तणाव किंवा टेन्शन दूर करण्याची क्षमता आहे. तर तुम्ही काय करू शकता, लाजाळूच्या पानाची पावडर घ्यायची 1 चमचा आणि जर दुधासोबत जर तुम्ही घेतले कोमट कोमट दुधासोबत आणि जर पिलं तर तुमचा मानसिक ताणतणाव दूर करण्यास खूपच ही उपयुक्त वनस्पती आहे. तर तुम्ही हाही उपयोग करू शकता. तसेच बघा ज्यांना ज्यांना बघा कधी कधी काही यांना बऱ्याचशांना प्रॉब्लेम असतो, सारखं सारखं लघवी होण्याचा त्रास असेल, जर ज्यांना ज्यांना खूप लघवीचा त्रास होतोय किंवा सारखं सारखं जावं लागते तर तुम्ही काय करू शकता, लाजाळूच्या पानाची तुम्ही पेस्ट करा. ही पेस्ट करून जर बेंबीच्या खालील भागास लेप केल्यास तुम्हाला आराम पडेल आणि सोबत मुळाचा काढाही करून पिला तर उत्तम, याने तुम्हाला सारखं सारखं लघवीला जाण्याचा त्रास आपोआप कमी होईल आणि तुम्ही हा साधा आणि सोपा सहज प्रयोग करू शकता.
तर तुम्ही हाही करू शकता. तसेच बघा, आपल्या माता भगिनी असतात त्यांना मासिक पाळीच्यामध्ये वेदना होतात किंवा जास्तीचा रक्तस्राव होत असेल तर तुम्ही काय करू शकता बघा, लाजाळूची पानं किंवा मुळ्यांचा रस काढा. पानाचा रस काढला तरी चालेल किंवा मुळांचा रस काढला तरी चालेल. असं 4 ते 5 चमचे मुळाचा रस घ्या किंवा पानाचा रस आणि त्याच्यात तेवढंच मध घ्या. जंगली मध भेटली तर उत्तम मध घ्या, ती तेवढेच 4 ते 5 चमचे मध घ्या आणि असं दिवसातून सकाळ, दुपार, संध्याकाळ जर घेतलं तर तुम्हाला मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदना किंवा जास्तीचा होणारा रक्तस्राव माता भगिनींना तर याच्यात निश्चित फरक पडेल. एवढं खूप आणि रामबाण आणि आयुर्वेदिक आहे, तर तुम्ही असंही एक करू शकता. ज्यांना ज्यांना कमजोरीचा त्रास आहे त्यांच्यासाठी सोपा आणि साधा उपाय, जास्त काही खर्च करण्याची गरज नाही, एकदम सोपा. तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही जर तुम्ही रात्री झोपण्याआधी एक ग्लास दुधामध्ये टाकून पिल्याने याने तुमची कमजोरी दूर होणार आणि तसेच शुक्रजंतूंची वृद्धी होणार. एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय. तर साधा आणि सोपा हा उपाय तुम्ही केला तर तुम्हाला याच्यात निश्चित फायदा होईल. असं तुम्ही जोपर्यंत तुम्हाला असा फरक पडत नाही तोपर्यंत तुम्ही चालू ठेवा, निश्चितच फायदा होईल. तसेच बघा, बऱ्याचशा जणांना आव पडते बघा. आव जर पडत असेल तर तुम्ही लाजाळूच्या मुळांचा जर काढा करून पिला असं सकाळी, दुपारी, संध्याकाळी 3 टाईम, तर तुमची पडणारी आव किंवा चिकट संडास तुम्हाला कळ मारून येते, मुरडा करून येते. तर तुम्हाला जर ह्याचा काढा पिला तर तुम्हाला निश्चित फायदा होईल, एवढं उपयोगी आहे. आणि तसंच मूळव्याधाचं मी अगोदरही सांगितले, पण मूळव्याधीचा दुसरा पण एक उपयोग करू शकता. तर तुम्ही मूळव्याधीच्या पाण्याचा रस दुधातून सेवन केला किंवा मुळाची पावडर 1 चमचा घ्यायची आणि जर वाटीभर दुधात किंवा दह्यात जरी सकाळी उपाशीपोटी जर घेतली तरी तुमचा मूळव्याध बरा होतो. एवढं रामबाण आणि उपयोगी वनस्पती आहे, तर तुम्ही याचा उपयोग करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक तुमचे वैद्य असतील तर त्यांचा सल्ला घेऊन करा, निश्चितच तुम्हाला फायदा होईल.
मंडळी, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. आणि तुम्हाला आयुर्वेदिक औषधाची नवनवीन माहिती हवी असल्यास रामबाण उपचार किंवा यूट्यूबला प्रकाश कचरे हे नाव टाकून सर्च करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. धन्यवाद.